रोजचे प्रतिबिंब, दिनांक तेवीस सप्टेंबर. मी एक अपवाद होतो. ते, बिल डब्ल्यू, मला हळुवार आणि साधेपणाने म्हणाले, तू आमच्यातील एक आहेस असे तुला वाटते काय? अल्कोहोलिक्स अनॉनिमस, पान चारशे तेरा, इंग्रजी. माझ्या मद्यपानाच्या आयुष्यात मी एक अपवाद आहे याची मला खात्री पटली होती. क्षुल्लक गरजेच्या गोष्टी मला लागू होत नाहीत हे माझे समर्थन योग्य आहे असे मला वाटत होते. मी यांच्यामधला नाही ही माझी मनोभूमिका तितक्याच तोलाची काळीकुट्ट होती हे मला कधीच कळत नाही. सुरुवातीला मी मद्यपी आहे ही ओळख एएमध्ये इतरांबरोबर करून घेतली. जर इतर व्यक्ती त्यांना योग्य वाटते ते करीत आहेत तर मी सुद्धा त्यांच्याप्रमाणेच ते करीत आहे ही सुंदर जाणीव मला झाली होती. सर्व प्रकारची दुःखे, अव्यवस्था आणि आनंदाच्या भावना या अपवादात्मक नव्हत्या तर इतरांप्रमाणेच ती माझ्याही जीवनाचा एक भाग होता.